हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत हा makeup look share करणार आहे आणि हा मेकअप मी फक्त 10 मिनिटांमध्ये केलेला आहे. यामध्ये मी फाउंडेशन, कन्सिलर, कॉम्पॅक्ट सगळ्या गोष्टी वापरलेल्या आहेत, पण फक्त 10 मिनिटांमध्ये हा मेकअप लुक मी क्रिएट केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, असं वाटत पण नाही की यामध्ये सगळा मेकअप फुल मेकअप केलेला आहे. एकदम सिम्पल आणि नॅचरल वाटतोय. आणि आता दिवाळी आली आहे, पाडवा आहे, भाऊबीज आहे, या सगळ्यांमध्ये ना बाकीची तयारी करता करता स्वतःला आवरायला वेळ मिळत नाही. त्यामुळं हा 10 मिनिटामध्ये हा मेकअप लुक तुम्ही आरामशीर क्रिएट करू शकता. तर तुम्ही आणि मी हा टायमर लावून तुमच्यासोबत शेअर करणार आहे की 10 मिनिटामध्ये हा मेकअप लुक कसा करायचा तो. सो चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर इथं सगळ्यात अगोदर आपण टायमर सेट करून घेऊ. इथं मी बाजूला फोन ठेवला आहे, माझ्याकडे समोर ठेवायला जागा नाही आहे. आता फोन कॅमेरा स्टार्ट झालेला आहे टायमर. तर मी चेहरा धुवून घेतलेला आहे. त्यानंतरनं सगळ्यात पहिली स्टेप मेकअपची मी लावणार आहे सीरम. तर इथं मी गुड वाईब्सचं vitamin E and C serum वापरते आहे आणि ते सगळ्या चेहऱ्यावरती लावून घेते. सिरममुळं काय होतं की त्वचा मॉइश्चराईज राहते आणि हायड्रेट राहायला पण मदत होते. आणि बेस जेवढा मेकअपसाठी मॉइश्चरायझरचा असेल तेवढा मेकअप लाँग लास्टिंग राहतो आणि नॅचरल लुक वाटतो. तर आता ते सीरम सगळ्या चेहऱ्यावरती लावून घेतलेलं आहे आणि मानेला पण लावलेलं आहे. त्यानंतरनं दुसरी स्टेप मी लावणार आहे मॉइश्चरायझर. तर ते पण मी इथं गुड वाईब्सचं मॉइश्चरायझर वापरते आहे, ते पण सगळीकडं लावून घ्यायचं आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे ह्यामध्ये मी थोडं पण फास्ट केलेलं नाही आहे किंवा काहीच नाही, जो नॉर्मल शूट केलेला आहे तसाच तो अपलोड केलेला आहे. आता मॉइश्चरायझर पण सगळीकडे व्यवस्थित छान स्प्रेड करून घेऊ. मानेला पण लावून घ्यायचं आहे नंतरनं थोडंसं. ओके, त्यानंतरनं आता तिसरी गोष्ट आता इथं लावायची आहे ती म्हणजे सनस्क्रीन. तर ती पण मी इथं गुड वाईब्सचीच सनस्क्रीन वापरते. तर ती आता घ्यायची आहे थोडीशी आणि लावायची आहे, म्हणजे जो मेकअपचा बेस आहे आपला तर तो परफेक्ट होईल. तर आता इथं तुम्ही बाजूला टाईम पाहू शकता.
इथं 1 मिनिट झालेलं आहे, 1.5 मिनिट. अलीकडच्या साईडला थोडासा टायमरमध्ये टायमिंग दिसतोय, उलटा दिसतोय, कारण आता समोर तिथं कुठं माझ्याकडे ठेवायला जागाच नव्हती, त्यामुळे मी तिथं बाजूला तो फोन ॲडजस्ट केला आहे. आणि आता सनस्क्रीन पण लावून झालेली आहे. त्यानंतर ना आता पुढची स्टेप आहे प्रायमर. तर इथं मी इनसाईडचं 3 in 1 primer वापरते. ते ॲज अ मॉइश्चरायझर म्हणून पण वापरू शकतो, प्रोटेक्टर म्हणून पण वापरू शकतो आणि प्रायमर म्हणून पण वापरू शकतो. सो ते हे 3 in 1 primer आहे, ते पण मी सगळ्या चेहऱ्यावरती आता लावून घेते. तुम्हाला व्हिडिओच्या ह्याच्यावरून लक्षात येत असेल की मी तो व्हिडिओ अजिबात फास्ट केलेला नाही आहे. आणि आता 2 मिनिटचा टायमिंग झालेला आहे. आता त्यानंतर नंतर आपल्याला makeup स्टार्ट केला. 2 मिनिटांमध्ये आपण बेस तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आता फाउंडेशन एकदम थोड्याशा क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे आणि त्या फाउंडेशनमध्ये मी आता ही NY बेची स्ट्रोब क्रीम मिक्स करणार आहे. फाउंडेशन तसं जर अप्लाय केलं तर काय होतं, ते थोडं स्प्रेडिंगला प्रॉब्लेम होतो आणि त्यामध्ये ही NY बेची स्ट्रोब क्रीम किंवा ते नसेल तर कुठलंही मॉइश्चरायझर क्रीम त्यामध्ये थोडीशी मिक्स केली तर ते पटकनी मॉइश्चरायझर व पटकनी स्प्रेड होतं चेहऱ्यावरती. तर आता ही NY बेची क्रीम मिक्स केल्यानंतर ना आता मी ते चेहऱ्यावरती लावून घेतलेलं आहे आणि आता एका स्पंजने ते पटकन पटपट डॅप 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 करून चेहऱ्यावरती स्प्रेड करून घेते. कारण मग असं डॅप डॅप केल्यानंतर ना काय होतं ना की सारखं स्प्रेड होतं. असं जोरात प्रेस करून पुसलं तर मग काय होतं की ते कमी जास्त लागलं जातं आणि चेहऱ्याऐवजी सगळं मग ते स्पंजलाच ते फाउंडेशन लागतं. त्यामुळं असं थोडंसं डॅप डॅप करून ते सगळ्या चेहऱ्यावरती स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि आता बघा तुम्ही मी लावलेलं आहे, आज असं वाटत पण नाही की फाउंडेशनचा लेअर जो आहे तो चेहऱ्यावरती आलेला आहे. ओके, आणि आता हे व्यवस्थित सगळं स्प्रेड करून झालेलं आहे. त्यानंतरनं पुढची स्टेप आता आपल्याला लावायची आहे ती म्हणजे मेकअपची फाउंडेशन नंतरनं आपण वापरतो, पण थोडंसं नेकमध्ये आणि ना चेहऱ्यामध्ये थोडा फरक जाणवते. तर मग काय करते, फाउंडेशन घेऊन आणखी थोडंसं मानेला लावून घेते. आणि कुठला पण makeup करताना चेहऱ्याचा मानेला पण त्याच्यामध्ये घ्यायचं, कारण मग चेहऱ्यामध्ये आणि मानेमध्ये खूप फरक जाणवायला लागतो, त्यामुळे थोडंसं मानेला लावून घेते. स्पंज पण पडला. पटपट पटपट घाईघाईमध्ये काहीतरी करायला गेलं की काहीतरी होऊन जातं.
4 मिनिट झालेले आहेत, पटपट आपल्याला आवरायचं आहे. ओके, आता मानेवरती पण व्यवस्थित फाउंडेशन स्प्रेड झालेलं आहे. त्यानंतर ना आता पुढची स्टेप आपल्याला लावायचं आहे कन्सिलर. तर ते पण मी इथं स्विस ब्युटीचं कन्सिलर वापरते, लिक्विड कन्सिलर आहे. जिथं जिथं डार्क स्पॉट आहे चेहऱ्यावरती तर तिथं ते कन्सिलर लावायचं आहे. माझ्या डोळ्यांखाली जास्त आहेत आणि नाकाच्या बाजूला आणि लिप्सच्या बाजूला. डोळ्यांखाली जास्त आहेत कारण अजून प्रॉपर झोप राजमुळं नाही मिळत मला, त्यामुळं. आणि ते पण असं डॅप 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 करून कन्सिलर सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे डोळ्याच्या भोवताली, म्हणजे जे डार्क स्पॉट आहेत तर ते थोडेसे कमी दिसतात. त्यानंतर नोजच्या कडेचा जिथे जिथे आहे तिथं तिथं ते कन्सिलर लावायचं आहे. ओके, आणि आता कन्सिलर लावून झाल्यानंतर ना आता हे फाउंडेशन आणि कन्सिलर एक मिनटासाठी थोड्या मिनटासाठी सेट होते, तर तोपर्यंत आपण काय करू, बाकीचं आवरून घेऊ. म्हणजे तोपर्यंत लिप्सला लिप बाम लावून घेऊ, म्हणजे मॉइश्चराईज होतील लिप्स लिपस्टिक लावूपर्यंत. तर मी इथं नेव्हियाचं लिप बाम वापरते आहे. आणि 5 मिनटं झालीत, आपल्याला पटपट पटपट आवरायचं आहे अजून. आणि आता लिप बाम लावून झाल्यानंतर ना मी आता लावते कॉम्पॅक्ट, ती पण गुड वाईबचीच कॉम्पॅक्ट आहे. आणि सगळ्या चेहऱ्यावरती अशी व्यवस्थित लावून घ्यायची आहे, म्हणजे फाउंडेशन आणि कन्सिलर जे लावलेलं आहे तर ते कॉम्पॅक्टने व्यवस्थित सेट होतं, त्यामुळं कॉम्पॅक्ट लावायचीच. ओके, आणि आता सगळीकडं कॉम्पॅक्ट लावून झालेली आहे. आणि आता कॉम्पॅक्ट लावून झाल्यानंतर ना आपला पुढची जी स्टेप आहे, मानेला पण लावायची, मी तर विसरलेच होते, मानेला पण घ्यायचं. 6 मिनिट झाले, पटापट आवरायचं आहे. त्यानंतर ना आता आईजचा makeup करून घेऊ. आयशॅडो लावायचा आहे आपल्याला, तर मी साडीला मॅचिंगच आयशॅडो लावते आणि ब्रशनी वगैरे लावण्यापेक्षा मला ना बोटाने लावायला जास्त सोपं जातं, पटकनी लागतं आणि पटकनी स्प्रेड पण होतं, त्यामुळं मी बोटानेच लावते. तुम्ही आत्तापर्यंत माझे जेवढे makeup व्हिडिओ चॅनलवरती पाहिले असतील तर ते सगळे मी बोटानेच लावलेले आहेत, कुठलाही मी ब्रश घेतला आणि मग ते लावलं नाही. बोटाने मला जास्त कम्फर्टेबल वाटतं आणि पटपट लावला पण जातो आणि स्प्रेड पण होतं सगळीकडे. ओके, तुम्ही बघू किती छान लागलं आणि किती थोड्याशा वेळामध्ये लागलं आहे. ओके, आता आयशॅडो लावून झाला आहे आणि सारखा लावला पाहिजे, म्हणजे कमी जास्त नाही दिसत. त्याची वरती हाईट पण थोडीशी व्यवस्थित घ्यायचं, कधी कधी पार वरती पण जाते, एका डोळ्याची एका डोळ्याची खाली असते, ते पण मग दिसताना चांगलं नाही दिसत. त्यामुळे थोडंसं घाई आहे, पण थोडं काळजीपूर्वक लावायचं, म्हणजे ते दिसताना पण थोडंसं बरं दिसलं पाहिजे. ओके, त्यानंतर ना आता आपण आयब्रो फिल करून घेऊ. आयब्रो ऑलरेडी चांगले आहेत, पण तो एक पार्ट आहे मेकअपचा की थोडासा चेहरा डार्क असेल तर आयब्रोज पण डार्क पाहिजेत, म्हणजे ते त्याला मॅच होतात. नाहीतर चेहऱ्याचा मेकअप डार्क असेल आणि आयब्रो फेंट असतील तर ते नाही व्यवस्थित दिसत. त्यामुळे थोड्याशा आयब्रो पण करून घेते फिल. आणि आयब्रो फिल केल्यानंतर ना त्या ब्रशलाच एक पाठीमागून कोमसारखं आहे, त्याने ते सेट करून घेते. ओके, आणि आता ते झाल्यानंतर ना पुढची स्टेप, आयब्रो फिल करून झाले तर आता पुढची स्टेप, त्यामध्ये आता लावायचा आहे मस्कारा. तर मी इथं मेबेलिनचा मस्कारा वापरते आणि मी खरंच मनापासून सांगते, मी इथं आयलायनर वापरणार नाही, कारण मला आयलायनर लावायला थोडासा वेळ लागतो. एका डोळ्याला माझा पटकनी लावून होतो, एका डोळ्याला थोडासा वेळ लागतो. डाव्या डोळ्याला मला थोडासा लावायला वेळ जातो आणि आता आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे, त्यामुळं मी आयलायनर आता इथं लावत नाही, मस्कारा ते व्यवस्थित छान लावून घेते. त्यामुळं आयलायनर असं नाही जास्त गरज पडणार. तर तुम्ही बघू शकता मी छान मस्कारा लावला आहे आणि मी खरंच मनापासून सांगते, मला थोडासा डाव्या डोळ्याला आयलायनर लावायला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी आता ती स्टेप इथं स्किप केलेली आहे. त्यानंतर ना आता आपण लिपस्टिक लावून घेऊ. लिपला लिप बाम लावून घेतला होता, त्यामुळे आता ते छान मॉइश्चराईज झालेत आणि त्यामुळं काय होतं ना, लिपस्टिक लाँग लास्टिंग राहते, दिसताना पण छान दिसते आणि स्वतःला पण असं छान कम्फर्टेबल फील होतं. ही NY बेची लिपस्टिक आहे, आता ती लावून घेतलेली आहे आणि आता 8 मिनिट झालेले आहेत, फक्त 2 मिनिट राहिलेत. आपल्याला पटपट पटपट आवरायचं आहे आणि आता फक्त ही मेकअपमध्ये लास्ट स्टेप राहिलेली आहे, काजळ. काजळ लावून घेते. त्यामध्ये आपण आयलायनर स्किप केलेला आहे, त्यामुळे मस्कारा छान लावलेला आहे, काजळ पण लावायचे, त्यामुळं डोळ्यांना असं वाटणार नाही की आयलायनर नाही लावलं ते. ज्यांना तुम्हाला फास्ट लावता येत असेल तर तुम्ही लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण मला प्रॉब्लेम एका डोळ्याचा लावायला वेळ लागतो, त्यामुळं मी इथं ते नाही लावलेले. ओके, आणि आता झालेले आहेत 9 वाजून 40 मिनटं 10 सेकंद बाकी आहेत. पटकन ज्वेलरी घालून घेतली आणि मलाच विश्वास बसत नाही की 10 मिनटामध्ये मी हा मेकअप लुक क्रिएट केलेला आहे, कारण 9 मिनिट 50 सेकंदामध्ये हा मेकअप लुक तयार झाला. तुम्ही टायमरमध्ये टायमिंग पाहिला असेल बाजूला. आणि यावरती मी सिल्वर ज्वेलरी घातली, कारण साडीवरती प्रिंट जी आहे तर ती सिल्वर आहे त्यामुळं. आणि बाकी काहीच नाही, मेकअप तर केला होता, फक्त एक टिकली लावली आणि गळ्यामध्ये एक मंगळसूत्र आणि हार घातला, कानातले घातले, त्या व्यतिरिक्त दुसरं काही केलेलं नाही. आणि केसांची हेअरस्टाईल वगैरे नाही केली, कारण माझे केसांचे छोटे छोटे लेयर्स आहेत तर त्या बसत नाहीत हेअरस्टाईलला, त्यामुळं मग मी असे रिकामेच सोडते. आणि फक्त 10 मिनटामध्ये हा फुल मेकअप झालेला आहे, foundation, concealer, full coverage makeup झालेला आहे फक्त 10 मिनटामध्ये. तर येणाऱ्या सणांसाठी तुम्ही हा मेकअप नक्की ट्राय करा आणि कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा होता 10 मिनटामध्ये होणारा सणांसाठीचा झटपट मेकअप लुक.
तर कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.